एरिनामधले प्रत्येक लाईट त्याच्यावर चमकत होतं, एक चकचकीत, डोळे दिपवणारा प्रकाश. त्याचं हृदय ड्रम सोलोसारखं धडधडत होतं. मोठ्या, फरवाल्या पांढऱ्या कॉस्ट्युमखाली आर्थर पंबलला त्याच्या पाठीवर घाम टपकताना जाणवत होता. बस, हेच होतं नॅशनल डान्स ऑफचा शेवटचा क्षण. तो जिंकणार होता, तो फेमस होणार होता आणि तो सगळं काही गमावणार होता. त्या क्षणापर्यंत सगळं काही नॉर्मल वाटत होतं, पण आता तो इथे होता, जगासमोर आपलं खरं रूप दाखवायला. येती सूटमधला एक माणूस, ज्याच्याजवळ एक मोठं सिक्रेट होतं. आर्थर पंबल कोण होता? त्याच्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांसाठी तो जगातला सर्वात कंटाळवाणा माणूस होता. एक अकाउंटंट, बेज शर्ट्स, साधे बूट आणि नंबर्सची आवड. त्याचं आयुष्य एका स्प्रेडशीटसारखं होतं, व्यवस्थित आणि नीटनेटके. त्याला शांत आयुष्य, साधं आयुष्य, कुठल्याही गोंधळाशिवाय जगायचं होतं. पण आर्थरला अजून काहीतरी हवं होतं. त्याला पैसे हवे होते, खूप सारे. त्याची लाडकी आजी पंबल, तुम्ही कल्पना करू शकाल अशी सर्वात गोड, निरुपद्रवी म्हातारी, तिला खूप महागड्या मेडिकल केअरची गरज होती. बिल्स जमा होत होत्या, खूप मोठ्या आणि भीतीदायक. आर्थर त्याच्या अकाउंटंटच्या कमी पगारात अडकून पडला होता. त्याला एका चमत्काराची गरज होती. मग त्याला ते मिळालं, किंवा खरं सांगायचं तर ते त्याला मिळालं. एक रात्री टेन्शनमध्ये आणि एकटा असताना त्याने आजीने वर्षांपूर्वी मजेसाठी बनवलेलं एक मजेदार फरवालं कॉस्ट्यूम घातलं. त्याने काही डिस्को म्युझिक लावलं आणि तो फक्त डान्स करू लागला. सुरुवातीला तोडका मोडका, मग एका अनपेक्षित आनंदाने. त्याने ते रेकॉर्ड केलं, ऑनलाईन अपलोड केलं आणि काहीही न विचारता झोपून गेला. दुसऱ्या सकाळी त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. 'द डिस्को येती' जन्माला आला होता. लोकांना तो मजेदार, आनंदी, डान्स करणारा येती आवडला. ॲड्स आणि अपिअरन्ससाठीचे ऑफर्स येऊ लागले आणि अचानक आर्थरकडे आजी पंबलच्या केअरसाठी पैसे आले. त्याने त्याची दोन आयुष्य पूर्णपणे वेगळी ठेवली. दिवसा अकाउंटंट, रात्री डिस्को येती. कुणालाही, एकाही माणसाला त्याचं फरवालं सिक्रेट माहीत नव्हतं. मग नॅशनल डान्स ऑफ आलं. ग्रँड प्राईज खूप मोठी रक्कम होती, जी आजी पंबलच्या शेवटच्या, सर्वात महत्त्वाच्या ट्रीटमेंटसाठी पुरेशी होती. पण एक अडचण होती. फायनल राऊंडमध्ये सगळ्या स्पर्धकांना त्यांचा मुखवटा काढायचा होता. आर्थर गोंधळून गेला. तो स्वतःला उघड करण्याचं धाडस करेल का? त्याच्या कंटाळवाण्या सहकाऱ्यांसमोर त्याची खरी, लाजिरवाणी ओळख सांगेल का? हे सगळं त्याच्या आजीसाठी? त्याला करावंच लागलं. तो स्पर्धेत उतरला, स्वतःला सांगत राहिला की तो जिंकेल, पैसे घेईल आणि मुखवटा काढायच्या आधीच गायब होईल. पण आयुष्य नेहमीप्रमाणेच त्याच्या काळजीपूर्वक प्लॅन केलेल्या सिक्रेटमध्ये अडथळा आणला. त्याची सर्वात मोठी समस्या इतर डान्सर्स नव्हते. ती होती ब्रेंडा हिगिन्स, त्याच्या फर्ममध्ये काम करणारी दुसरी अकाउंटंट. ब्रेंडा खूप जिद्दी, हुशार होती आणि काहीही चुकीचं दिसलं की तिला लगेच कळायचं. तिने आर्थरच्या अचानकच्या अनुपस्थिती, त्याच्या बेज जॅकेट्सवर ग्लिटरची चमक आणि कधीकधी त्याला ड्राय आईस आणि निराशेचा वास येण्याकडे लक्ष दिलं. ब्रेंडा त्याला बघायला लागली, भीतीदायक पद्धतीने नाही, तर खूप त्रासदायक, व्यवस्थित प्लॅन करून, स्प्रेडशीट आधारित पद्धतीने. आर्थर काळजी घेण्याचा प्रयत्न करत होता, पण तो जेवढा लपवण्याचा प्रयत्न करत होता, तेवढी ब्रेंडाला शंका येऊ लागली.
तो डेंटिस्ट अपॉइंटमेंट असल्याचं सांगून लवकर कामावरून बाहेर पडायचा, पण ब्रेंडाने त्याला सिक्विन्स खरेदी करताना पाहिलं. तो त्याच्या थकलेल्या डोळ्यांचं कारण उशिरापर्यंत काम करत होतो असं द्यायचा, पण एकदा ब्रेंडाने त्याला ऑफिसच्या सप्लाय कपाटात डुलकी घेताना डिस्को ट्यून गुणगुणताना पकडलं. त्याची भीती वाढू लागली. ब्रेंडाला त्याच्या डिस्को येती सिक्रेटबद्दल काही कळालं असेल का? तो विचार करू लागला की सगळे त्याला बघत आहेत. त्याला निष्पाप कमेंट्समध्ये लपलेले अर्थ दिसू लागले. जेव्हा त्याच्या बॉसने त्याला चमकदार व्यक्तिमत्व आहे का विचारलं, तेव्हा आर्थर जवळपास बेशुद्ध पडला. त्याने विचित्र बहाणे बनवायला सुरुवात केली, ज्यात तो एका मोठ्या लोकरीच्या गोळ्यात अडकलेला आहे किंवा हरवलेल्या गिलहरींच्या कळपाला मदत करत आहे असं काहीतरी असायचं. प्रत्येक खोटं त्याला अजून जास्त दोषी बनवत होतं. एका संध्याकाळी एका खूप दमवणाऱ्या प्रॅक्टिस सेशननंतर आर्थर घाईघाईने घरी गेला. त्याला माहीत होतं की ब्रेंडा त्याच्यामागे होती. त्याला जास्त काळजी घ्यावी लागणार होती. त्याने तिच्या कारला त्याच्या घराच्या खाली रस्त्यावर पार्क केलेलं पाहिलं. त्याचं हृदय धडधडू लागलं. ती खरंच ते करत होती. ती खरंच त्याला उघड करणार होती. तो झुडपात लपला, अर्धी काढलेली येती कॅप घातलेली होती आणि त्याने त्या रात्री जिंकलेली ट्रॉफी घट पकडली होती. झुडपातून त्याला ब्रेंडा तिच्या फोनवर बोलताना ऐकू आलं. "हो, मला खात्री आहे," ती म्हणाली. तिचा आवाज धारदार आणि गंभीर होता. "पुरावे जमा होत आहेत. मला वाटतं तो एक मोठं ऑपरेशन चालवत आहे. काहीतरी खरंच चुकीचं." आर्थरच्या अंगावर काटा आला. चुकीचं? फक्त डिस्को डान्सर असण्यापेक्षा हे वाईट होतं का? त्याने वर्तमानपत्रांच्या हेडलाईन्सची कल्पना केली, दिवसा अकाउंटंट, रात्री डिस्को डेव्हियंट. डान्स स्पर्धा अधिक तीव्र झाली. आर्थर, 'the disco Yeti' म्हणून लोकांचा लाडका होता. त्याचे मजेदार मूव्स आणि उत्साह याने सगळ्यांना जिंकून घेतलं होतं. पण त्या फरमागे तो खूप त्रासलेला होता. त्याला वाटलं की ब्रेंडा त्याच्या डिस्को येती ओळखीच्या जवळ पोहोचली होती. त्याने तिला भरकटवण्याचा प्रयत्न केला, तिच्या ऑफिसमध्ये डिस्को बॉल्स ठेवून, तिला बॅजर केस गळती बद्दल अनामिक ईमेल पाठवून. त्याला वाटलं की येतीसाठी हे एक मजेदार दिशाभूल करणारं कारण आहे, पण काहीही काम झालं नाही. त्यामुळे ती त्याच्याकडे फक्त गोंधळलेल्या पण दृढ नजरेने बघत राहिली. त्याचं सर्वात मोठं आव्हान दुसऱ्या डान्सरकडून आलं, the glitter gopher. हा प्रतिस्पर्धी प्रत्येक वळणावर आर्थरला त्रास देत होता. आर्थरच्या रुटीनच्या आधी स्टेजवर एक गुळगुळीत जागा, त्याच्या कॉस्ट्युमसाठी एक बूट गहाळ होणं, त्याच्या शॅम्पूत रहस्यमयरित्या ग्लिटर ग्लू दिसणं. आर्थरला खात्री होती की ग्लिटर गोफरला माहीत होतं की तो कंटाळवाणा अकाउंटंट आहे आणि त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहे. हा ग्लिटर गोफर कोण आहे? त्याला वाटलं, आणि ते माझा इतका तिरस्कार का करतात? मग पहिला मोठा ट्विस्ट आला. ब्रेक रूममध्ये ब्रेंडाने आर्थरला कोपऱ्यात पकडलं. तिचे चष्मे चमकत होते. "आर्थर," ती हळू आवाजात म्हणाली, "मला माहीत आहे तू काय करत आहेस." आर्थरने येती उघड होण्यासाठी स्वतःला तयार केलं. "हे मी विचार करण्यापेक्षाही वाईट आहे. तू बॅजर रेसिंगमध्ये सामील आहेस. आहेस ना?" आर्थरने डोळे मिचकावले. "BadgerRacing? ब्रेंडा, तू कशाबद्दल बोलत आहेस?" त्याने विचारलं, खरंच गोंधळून. त्याने विचार केला, हा काही कोड आहे का? डिस्को डान्सिंगसाठी? ब्रेंडाने टेबलावर एक फोल्डर आपटलं. ते चिखलाच्या शेतांजवळच्या आर्थरच्या धूसर फोटोजनी भरलेलं होतं, त्याच्या आर्थिक व्यवहारांचे स्क्रीनशॉट्स, जे फक्त त्याच्या आजीच्या केअरसाठीचे पेमेंट्स होते, आणि रेसिंग बॅजर्स वर चर्चा करणाऱ्या अज्ञात फोरम्सचे प्रिंटआउट्स.
आर्थर, निष्पापपणाचा दिखावा करू नको, ती रागाने म्हणाली. उशिरापर्यंत जागणे, अचानकचे पैसे, तुझ्यावरचा माती आणि फरचा विचित्र वास, तो संशयास्पद ग्लिटर. हे सगळं जुळतंय. तूच त्या बेकायदेशीर अंडरग्राऊंड BadgerRacing रिंगचा सूत्रधार आहेस. आर्थर गोंधळला. ती 'द डिस्को येतीच्या मागे नव्हती. तिला वाटलं की तो बॅजर गँगस्टर आहे. त्याचं काळं सिक्रेट खरंच हास्यास्पद होतं, पण तिचा आरोप धोकादायकपणे गंभीर होता. त्याने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तिला स्पर्धेबद्दल, आजी पंबलबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने फक्त डोकं हलवलं. आर्थर, मी ऑलरेडी पोलिसांना फोन केला आहे, ती म्हणाली. तिच्या डोळ्यात एक गंभीर विजयाची चमक होती. ते इथे कधीही येऊ शकतात. त्याचं जग कोसळलं. त्याला बॅजर गुन्ह्यांसाठी अटक होणार होती आणि त्याची आजी अजूनही आजारी असणार होती. काय गोंधळ! क्लायमॅक्स नॅशनल डान्स ऑफच्या शेवटच्या रात्री आला. आर्थर 'द डिस्को येती' म्हणून स्टेजच्या मध्यभागी उभा होता. तो जिंकला होता. गर्दीने जल्लोष केला, लाईट्स चमकले. होस्टने, बॅरी नावाच्या एका विचित्र टॅन असलेल्या माणसाने माईक पुढे केला. आणि आता, बॅरी मोठ्या आवाजात म्हणाला, ज्याची तुम्ही सगळे वाट बघत होता तो क्षण. Grand reveal. कोण आहे 'द डिस्को येती? आर्थरने हळूहळू त्याच्या येती कॅपला हात लावला. त्याचे हात थरथरत होते. त्याला दुरून सायरनचा आवाज ऐकू येत होता. बस, हेच होतं. ती लाजीरवाणी गोष्ट. अटक. त्याने एक खोल श्वास घेतला. जे होईल ते होवो, त्याने विचार केला. जसा त्याचे बोटं झिपरला लागले, तसा एरिनाचे दरवाजे उघडले. ब्रेंडा हिगिन्स तिथे उभी होती. तिच्या बाजूला दोन पोलीस ऑफिसर्स होते, त्यांचे बॅजेस चमकत होते. थांबा, ती आर्थरकडे बोट दाखवून ओरडली. तोच आहे the badger king. म्हणजे आर्थर पंबल. तोच अंडरग्राऊंड बॅजर रेसेस चालवत आहे. गर्दीने श्वास रोखला. बॅरी गोंधळलेला दिसला. बॅजर किंग? The disco येतीचं काय? आर्थरने दुसरा कोणताही मार्ग न दिसल्याने त्याचा कॉस्ट्यूम उघडला. येती कॅप निघाली. त्याखाली त्याचा साधा अकाउंटंटचा चेहरा दिसला. गर्दीने पुन्हा श्वास रोखला. तो बॅजर किंग होता म्हणून नाही, तर 'द डिस्को येती आर्थर पंबल होता म्हणून. ब्रेंडाचा चेहरा पांढरा पडला. तिचं तोंड उघडच राहिलं. आर्थर पंबल, 'द डिस्को येती, पण बॅजर्स? मग गर्दीतून एक आवाज शांतता भंग करत आला. एक ओळखीचा आवाज. अगं ब्रेंडा, बाळा, त्या बिचाऱ्या मुलाला डान्स करू दे. त्याने जवळपास जिंकलंय. ती आजी पंबल होती. तिला एका कर्मचाऱ्याने व्हीलचेअरवर आत आणलं होतं. ती एकदम निरोगी दिसत होती. तिच्या डोळ्यात एक खोडकर चमक होती. तिने तिच्या हातात एक लहान, फरवालं, धडपडणारं प्राणी पकडलं होतं. पोलीस ऑफिसर्सनी आजी पंबलकडे पाहिलं, मग बॅजरकडे, मग ब्रेंडाकडे, जी बेशुद्ध पडणार होती असं वाटत होतं. एक ऑफिसर पुढे सरकला. मिसेस पंबल, त्याने विचारलं, आम्ही तुम्हाला शोधत होतो. खरं तर गेल्या 5 वर्षांपासून. The badger queen. Arthur त्याच्या आजीकडे बघत राहिला. बॅजर क्वीन? त्याची गोड, निरुपद्रवी आजी? तिने त्याच्याकडे डोळा मारला. बरं, माझ्या पहिल्या मेडिकल बिलांसाठी कुणीतरी पैसे भरायचे होतेच ना, आर्थर बाळा? आणि शर्यतीचा रोमांच? ओह, तो तर एकदम मस्त आहे. तिने त्या धडपडणाऱ्या बॅजरकडे इशारा केला.
हा बार्थोलोम्यू आहे, माझा सर्वात वेगवान रेसर. आर्थरचं जग गरगरलं. तो आजार, मेडिकल बिल्स, हे सगळं एक नाटक होतं का? त्याची आजी, एका बेकायदेशीर BadgerRacing रिंगची सूत्रधार, आणि तो, the disco Yeti, फक्त एक दिशाभूल करणारा, तिच्या या विचित्र प्लॅनचा अनपेक्षित मुखवटा होता.